जय शिवराय. आपल्या सर्वांना माहिती आहे, जिथं कुठं अन्याय होतो तिथे मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील खंबीरपणे उभे असतात आणि न्याय देण्याचं काम करत असतात. अगदी तशीच गोष्ट पुण्यामध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे, एम पी एस सीची तयारी करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांचं आंदोलन पुण्यामध्ये चालू आहे. त्यांचं वय वाढीच्या संदर्भातलं आंदोलन पुण्यामध्ये सुरू असताना ही गोष्ट जेव्हा मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांना कळाली तेव्हा त्यांनी त्यांचे नाशिक शिर्डीचे सगळे दौरे बाजूला ठेवून मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील आता पुण्याच्या दिशेने तातडीने निघालेले आहेत. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, दादांना एखादं एक प्रकरण स्वतःच्या हाती घेतलं तर त्या प्रकरणाचा निकाल राहिल्या लावल्याशिवाय या ठिकाणी माघार नसते. त्यामुळं हे पुण्यामध्ये जे स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्यांचं जे आंदोलन आहे त्याला मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांचा पाठिंबा आहे आणि ते त्यांना भेट देण्यासाठी तिथं जात आहेत. म्हणजे शंभर टक्के ते आंदोलन यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि सरकारला सुद्धा विनंती आहे की जी मुलं कित्येक वर्षापासून या ठिकाणी तयारी करतायत, अहोरात्र मेहनत करतायत, जर त्यांच्यावरती अन्याय होत असेल तर हा हा अन्यायसुद्धा या ठिकाणी चुकीचा आहे आणि त्यामुळं त्यासाठीच दादा येत आहेत आणि शंभर टक्के हे प्रकरण मिटल्याशिवाय राहणार नाही एवढंच सांगतो आणि थांबतो. त्याचबरोबर पुण्यामधले जे मराठा बांधव असतील त्यांनासुद्धा विनंती आहे आणि इतर जे पण स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्यांना विनंती आहे, दादा त्या आंदोलनाच्या ठिकाणी भेट देत आहेत, तुम्हीसुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.